आपल्याला मुंबईला जायचंय, जायचंय का नाही? मग बसा खाली. हे पुढचे बॅरिकेड जवळच्या खाली बसा. मागचं माता मावल्याला दिसत नाही. माता मावल्या जवळच्या खाली बसा आणि बॅरिकेडवरून उडी हाणू नका. आजचा आपला हा लोणावळा आणि मावळ प्रांतातील आपला रात्रीचा मुक्कामाचा इथला वेळ होता. शांत चित्तानं ऐका, महत्वाचा विषय सांगायला आलोय. अगोदर महत्वाच्या विषयावर अगोदर चर्चा होणं गरजेचं आहे, म्हणून तुमच्याकडे आलोय. जेवण नंतर करू म्हणलं, जेवण वाढलं होतं, म्हणलं जेवण नंतर करू, आधी माझ्या जातीला मला बोलून येऊ द्या. तुमच्या चौघामुळेच गोंधळ व्हायला यार. ते मागचे लोक फक्त तुमच्यामुळे आरडत येत नाही, सगळं शांत मैदान भरलंय. नजर पुराणा इतके लोक बसले, तुम्ही चार जणांनी नुसता आरडा लावला. येऊ द्या त्यांना पुढे, विचारलं तेवढ्या चार जणांना जाऊ द्या, येऊ द्या त्यांना पुढे, येऊ द्या. घ्या त्यांना बॅरिकेडच्या आतून जाऊ द्या. तेवढ्यामुळं काय आलं एवढा मोठा गोंधळ? बाकीचे शांत बसले तुमचे. ए चल चल पटपट आता तुम्ही चौघ जण चल या पुढं, नाही तर बस काय जागा. तुमच्यामुळे मागचे लोक आरडायले, कळतंय का तुम्हाला काय? या समोर या, कार काढून त्यांना चौकाला पुढं, त्या चौकाला तुमच्या पाठीमागच्या द्या काढून इकडे पुढे. हा बस करा आता. जागेवर खाली बसा आता, खाली बसा खाली. आता ज्यांना ऐकू येईल ना त्यांनी गपचूप ऐका, ज्यांना जागा नाही नसू द्या, आहे त्या जागेवर शांत उभा राहा. जागा नाही म्हणून पुढे यायचा प्रयत्न आता करू नका. आपले शिस्त ठरलेले ते मोडायचे नाही. आपल्याला काट्यावर जरी उभा राहायची वेळ आली आणि जाळात जरी उभा करायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे. मागं यायचं आणि पुढे यायचं आपण अजिबात बहाणेबाजी कोणी करायची नाही. सगळ्यांनी एका जागेवर शांत राहायचं. जे आपले नियम आणि आचारसंहिता ठरली त्याच्या बाहेर कोणी नाही यायचं. मी सुद्धा नाही.
आपल्याला आता मुंबईकडे जायचं. आपला शेवटचा एक मुक्काम राहिला वाशीचा. वाशी पासून आपण मुंबई पर्यंत पायी जाऊन उपोषण सुरू करणार आहेत. माझ्यासह माझा मराठा समाज शांततेत आमरण उपोषण करणार आहे. तो आम्हाला कायद्यानं संविधानानं अधिकार दिलाय. आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय, कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय. माझी मराठा समाजाला विनंती आहे, आपण आतापर्यंत शांत आलात, दिलेल्या शब्दाला माझा मराठा समाज जागलाय. एकाही पोरानं कुठेही कोणतीही गडबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही. आपण शांत आहेत, दिलेला शब्द पाळतो. हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा मायबाप समाजाने सिद्ध करून दाखवलंय. आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही. या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम येत आणि उद्याही ठाम राहणार. एकाही पोराकडून आणि माझ्या मराठा समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली. आणि माझ्या समाजानं मला एकदा शब्द दिला तर माझा समाज एक शब्दापासून हटत नाही. आणि मीही समाजाला शब्द दिला तर समाजालाही माहिती आहे, मीही समाजाचा शब्द मोडून काहीच करत नाही. आजपासून आपले लोक वाढायला सुरुवात होणार आहे, हे आपल्याला सगळ्यालाच माहिती. 26 तारखेला महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज हा आपल्या मुंबईकडे येणार आहे. महाराष्ट्र आमचा, मुंबई आमची, जनता सुद्धा आमची. तिथल्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. वाहने चालवताना आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. तिसरा मुद्दा, हातावर नका करू. ते काय होतं, ते काय शिष्टमंडळ थोडंच आलं विमानात, ते हे सोडलेत वाटतं ते पंखी.
हे कोणत्या गावात येते? आपला तिसरा मुद्दा आहे, स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून. आता बनला असताल नसताल बनणार मला नाही माहित. आज तुमच्यावर जबाबदारी वाढली. सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं. मी तुम्हाला सांगितलं होतं आपली आज बैठकीने बैठक सुरुवात झाली. निरोप आलता का तुम्हाला आपल्याला बैठक घ्यायची म्हणून? नाही? कोण नाही म्हणलं? कळालं होतं ना? आता कसं काय कळालं म्हणलं? अशी एक बी गाडी नाही की त्या गाडीला सांगितलं नाही आपली आज बैठक आहे म्हणून 10 वाजता. सगळ्या गाड्याला सांगितलेलं ग्राउंडवर बैठक आहे म्हणून. आणि मी सगळ्याला चालता विचारतो राव, प्रत्यक्ष भेट व्हाय ना तो, जेवले का जेवले का विचारतो का नाही? मी लांबून का होणार काळजी घेतो. लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यावं तर मला चिंगरी दे, मी हे बारीक मला लुटून दिलं की मी खाली पडतो, त्याच्यामुळे मी मला भेटणं व्हाय ना तुमच्याकडे. एक दिवस आमचं ठरलं, म्हणलं तिथं गाड्या लागल्या असल्या तिथं जाऊ आपण. तिथं गेलो गेलो तर सगळे पोरं झोपले होते. म्हणलं मी आलेलं कळलं ना, सगळं उठते ना, झोपू द्या यांना. आमचं पण लक्ष आहे, तुमचं सुद्धा माझ्यावर आहे. फक्त आपला मायबाप समाज एकत्र आला. काल तर इतका एकत्र आला, बाप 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 डांबरीत नाही दिसली हो आम्हाला. आमचा ड्रायव्हर म्हणतो पट्टा दिसना पांढरा मला कुठची. इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी हे कुठले माया उभ्या जिंदगीत मी नाही बघितले हो. ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा मराठा समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागला. मी 5ला मला अचानक झोप लागली हो गाडीतली गाडी. माझ्या माय माऊली झोपेतच ओवळ मला. काय मग डोळे झाका लागले. कालची बेळ झोप नाही वाघोलीची, ती 6:30 सव्वा संपले पाठ. इथं 7:15 आलो सकाळी आणि झोपायचं का 48 घंटे झाले झोपत नाही ना. अचानक झोप लागली म्हणून उशीर झाला बरं का. आता आज झोपलो 7:15 वाजता गेलो, असंच कुणाच्या घरात नेऊन टाकलं माहित नाही. आणि माळताचं लय भारी घर होतं राव. मी सकाळी उठल्यावर बघितलं, म्हणलं हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला गादी न. मी तुमच्या झोपतो का नाही? गाद्या गोद्यावरच आहे का मी? पण ते मला शरीराला साथ देणार राव. मला अंग दुखत वात आल्यासारखं होतं पाहिजे, त्याच्यामुळे मला गाऱ्यात झोपूनच म्हणा. आता पहिल्यांदा थोडी उली ती ताकद होती तेव्हा गाऱ्यातच झोपत होतो. आता झोपलो वाकूनच जातोय, त्याच्यामुळे खोलीत झोपतो, नाही तर मी खोली फिली झोपत नाही. हे तुम्हाला इथून मागचे अनुभव आहेत.
तुमच्यावर तिसरी जबाबदारी आहे. तुम्हाला स्वयंसेवक म्हणून बनायचं, आजूबाजूला लक्ष ठेवायचं. तुमच्यावर चौथी जबाबदारी आहे. आपल्या रॅलीत, आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं. त्याला पळून द्यायचं नाही. परत म्हणायचं काम नको, करून पळून गेला. जाग्यावर सगळ्यांना धरायचा, त्याला बोट लावायचा आणि पोलिसांच्या गाडीत गुंडलून टाकायचा.
वाढवला वाढवला.
मग तो कुणाचा असो, आपला असो ना त्या कोणाचा असो. आपल्या माता माऊल्या प्रचंड संख्येने मुंबईला येणाऱ्या 26 तारखेला. सहावा मुद्दा ते आहे की तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे.
वाढवला वाढवला, सगळं वाढवला, वाढवला.
आपल्या सातवा मुद्दा, आपले वाहन जिथं लावले तिथंच आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे. जातीसाठी किती थंडी वाजली, कितीही त्रास झाला तरी जागा सोडायची नाही, म्हणजे आपल्या गाड्याचं सुद्धा संरक्षण आपण करणार आहे. पुढचा मुद्दा, तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका. माझ्यापर्यंत मेसेज तो पोहोचवा, मग मी त्याला दाखवतो. सरकारकडून काही तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका. त्यांनी तुम्हाला काठीनं बाजूला लोटलं तर ते मला येऊन सांगा त्यांनी लोटलंय. अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय कोणची ऍक्शन घेऊ नका. त्याच्यानंतरचा मुद्दा, विघ्न संतोषी आजूबाजूला दिसतेत का? आपल्या नावाखाली त्याचं काही राजकारण साधायचा प्रयत्न करतोय का? याच्यावर लक्ष ठेवा. इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय. तो त्याचे राजकीय पोळी भागवण्यासाठी येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असो, मला त्याचं नाव सांगा, मी त्याला पोलिसाच्या गाडीत उचलून टाकतो. आपल्याला सगळ्या बाजूला शांततेत सावध राहायचंय. मला मराठा समाजाने शब्द दिलाय, मराठा समाज कधीच बदलणार नाही याची मला खात्री आहे. मुंबईत शांततेत आंदोलन करायचंय, एका जागेवर शांत बसून राहायचंय, जेवायचं, खायचं आणि झोपायचं. मान्य का? सगळ्यांनी हात वर करून सगळा शांततेत.
आणि आता मला नुसतं एखाद्याने म्हणून द्या सरकारच्या तिथं आल्यावर काही घडत असतं राव असं मला म्हणते. आता नुसतं ई म्हणत होतो तरी तिथं ठेवून एखाद्या माया समाजाने शब्द दिला आणि मला दुसऱ्यांदा मला माहिती आहे माझी जात काहीच करीत. उलट मला याने बेजार केलंय. हे म्हणतात कवर म्हणता का तुम्ही शांत, दम निघा नाही त्यांना. ते म्हणजे आता तुमच्यामुळे गार आहेत गड्या, लय जणांचं ऐकून घेतलंय आम्ही, नाही तर हे लयच वाजतात दिसते मला बोलण्यावर वाटतं. पण शांत राहायचं, शांततेच्या युद्धात एवढी ताकद आहे माय बापा. मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, ए तुला आरक्षण भेटलं का? तुलाच म्हणतोय आरक्षण भेटलं, मग थांब ना, आम्ही काय बोलत होतो इकडे, काय बसले ते 7-8-10 लाख लोक कशाला बसले तिथं? आपल्याला आरक्षण पाहिजे आणि हे शांततेचं युद्ध आहे. 70 वर्ष आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत येत नव्हतं. या शांततेच्या आंदोलनानं आरक्षण शेवटच्या टप्प्यात आणून ठेवलंय. आतापर्यंत 54 लाख मराठ्यांना आरक्षण मिळालं. आपली मागणी आहे 54 लाख मराठ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या, त्याच्या परिवाराला तात्काळ द्या आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश करा, गणगोतातील सगळे सोयरे, असं आपण त्यांच्याकडे मांडलेलं आहे. आणि छोट्या मोठ्या दोन चार आहे, पण मेन ह्याच्यातच माझं मराठ्यांचं भविष्य. आणि आरक्षण कुणबी प्रमाणपत्र म्हणजे ओबीसीतूनच आहे आणि आरक्षण मराठ्याला ओबीसीतूनच पाहिजे, इकून तिकून आम्हाला नको. त्यामुळे हे शांततेत आंदोलन करायचे. पुऱ्या भारत देशानं आणि जगानं बघितलं पाहिजे मराठे एक अशी जात आहे ज्या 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 वेळेस लढली त्या त्यावेळेस इतिहास घडवला. आणि आता हे दुसऱ्यांदा मराठा समाज करोडाच्या संख्येनं मुंबईत एकत्र आला, शांततेत आला आणि शांततेत आरक्षण घेऊन वापस गेला. हा दुसरा इतिहास घडला पाहिजे. तुम्हाला कसंही आंदोलन केलं तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे. काय ड्रोन कॅमेरा पाडा,
नाही नाही, आग नाही लागली, आग इकडे लागली.
पाणी टाका, पाणी टाका. बाकीचे बाहेर आहे, बाकीचे आहे ना बाहेर, बाकीचे बाहेर आहे. झालं का? वा वा वा. याला म्हणतात मराठ्याचे पोरं सगळे भीड आहे की एका मिनिटात कार्यक्रम संपून टाकला.
गाडीतली गादी पेटली होती, दोघा ठिकाणी पाणी ओतलं, ओढून काढली. बाकीचे नुसते त्याच्यावर बसले की ते इजून गेलं. एका एकाने एक एक पाय ठेवला, 200 पोरांनी त्याच्यावर पाय ठेवला, ते इजून गेलं आपोआप. मराठ्यांपुढे आग सुद्धा चलत नाही. इथून पाठीमागं लढाईचा इतिहास झाला, आता शांततेचा इतिहास मराठा एकदा घडू लागा आणि तो घडवायचा आपल्याला. मराठ्यांच्या अंगात 2-3 विचाराची लढाई आहे, हे एकदा या जगाला कळू द्या. लढून सुद्धा मराठा जिंकतो आणि शांततेत जरी बसला तरीही मराठा जिंकतो, हे पुन्हा एकदा सिद्ध करायचंय. आता या सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष असू द्या. रस्त्यानं ट्रॅफिक करायला सुद्धा आपले पोरं गाडीतून उतरून मदत करत जा. गाड्या आता पुन्हा एका मागा एक घ्या, पुढे घेऊन पळापळी करू नका. सगळ्यांनी वाशीतच थांबायचंय. अरे पण आधीच जाऊन थांबू नका ना, एका मागे एक थांबा ना. माया मग रती कोणीच नाही राहिलं. आपण इकडं गेलो तर पुढं तसं मागा नाही म्हणत मी. गाड्या तुम्ही तर हलतच नाही, मला पक्क माहिती. आणि मी बी नमुना असा आहे, मी तुम्हाला सोडित नाही मोरच तर आता. आणि कोण कोण मराठ्याच्या वाटत जात आहे ते बी मला इथून पुढे बघायचंय. त्याच्यात धमकच नाही राहिली पाहिजे मराठ्याच्या विरोधात जायची. यांच्या वळवळाच बंद करतो, फक्त एकदा आरक्षण मला शांततेत घेऊ लागा. आणि त्याचं नाव ना घेऊ मोठे व्हायला लागले ते कामातून गेलेले. आता फक्त एकजुटीनं मला साथ द्या. आपल्याला एवढ्या वेळेस हे शांततेत आरक्षण आणून द्यायचंय. तिथून पुढे सुद्धा खूप प्रश्न आहेत आपल्या समाजाचे, खूप महासंकट निर्माण होतील एवढाले प्रश्न आहेत आपल्या समाजापुढे. अशीच एकजूट ठेवली ते सुद्धा पायाखाली मुरगाळते मराठी, ते संकट सुद्धा चालता चालता. एकजूट असू द्या, शब्द मोडू नका. मी तुमचा मोडणार नाही, आतापर्यंत नाही मोडला. शेवटचा शब्द सांगतो, शेवटच्या माणसाला आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नाही. आंतरवालीतलं आंदोलन आजही सुरू आहे. साखळी उपोषणवाले साखळी उपोषण करतायत आणि रोज संध्याकाळी महाराज मंडळींचं कीर्तन आहे. महाराज मंडळी पहिल्यांदा वेगळंच भाषण करीत होते कीर्तन, आता सगळं मुंबईच सांगत आहे.
ते बी डायरेक्ट महाराज मंडळीला माझी विनंती, या लोणावळा या मावळ प्रांतात तुम्ही समाज प्रबोधन करताय. या आंदोलनाला आपण प्रचंड ताकद दिलेली, याची जाणीव मराठ्यांना. तुम्हाला मधल्या काळात काही त्रास झाला काही महाराज मंडळीला, हे सुद्धा आम्हाला माहिती. आम्ही तुमच्या बाजूने बोललो नाही, कारण आरक्षण घ्यायचं. तुम्हाला त्रास दिलेला आमच्या पक्का ध्यानात, एकदा आरक्षण मिळू द्या, त्यांचा हिशोब आम्ही पुरा करणार. तुम्ही फक्त माग हटू नका. या मराठ्यांच्या लेकराशी पाठीशी महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज जनजागृतीसाठी पुन्हा सज्ज व्हा आणि यांच्या पाठीशी उभा राहा. तुम्हाला दिलेल्या त्रासाचे सगळ्यांना माहिती. फक्त या आंदोलनात आपल्याला वेगळं वळण लावायचं नव्हतं म्हणून त्यांचं ऐकून घेतलेलं आहे. मी सुद्धा अपमान पचवलेला, माझ्यावर झालेला सुद्धा सगळे हिशोब होणार, पण मराठ्यांना एकदा आरक्षण मिळालं. आजूबाजूला लक्ष असू द्या, पुन्हा एकदा सांगतोय, आजूबाजूला लक्ष असू द्या. स्वयंसेवक बना, रस्त्यात उतरून एकमेकाला गाड्या काढू लागा. कोणाची बंद पडली त्याला मदत करू लागा. 2-3 गाड्या तिथंच थांबत जा. पाठीमागून 10 घंटे लेट आलं तरी चालतंय, सगळे मुंबईकडे जाणार आहेत. एकट्याला वाऱ्यावर सोडायचं नाही. एकमेकाला कोणाला काही दुखापत झाली तर अँब्युलन्सला रस्ता ताबडतोब देत जा, त्याला गाडीत टाकत जा. ओळखीचा नसला तर त्याच्या सोबत तुम्ही त्याचा घरचा म्हणून जात जा. कोणाला जेवायला नसेल तर आपण शिल्लक घेतला डबा त्याला द्या. कोणाकडे पाणी नसेल तर दोघं एका बाटलीतला अर्धा अर्धा पे आपण मदत करा. एकमेकाशी सावध भूमिका राहा. आणि सगळ्यात मोठा आपल्या समोरचा चॅलेंज आहे, आपण या ठिकाणावर बसलो, हे ठिकाण आपलं आंदोलन समजा. फक्त हे एवढंच ठिकाण, आपल्या ठिकाणापासून 10 फुटावर किंवा 10 मीटरवर जरी कुठं दगड हाणला, कुठं जाळपोळ झाली, ती उद्योग तुम्ही तुमचं सरकार बघा, म्हणायचं आम्हाला नाही माहित. आमच्या एरियात आम्ही बघतो आणि आपल्या एरियात वळवळ करायला लागला का पेंट्रीलाच धरून खाली बसायचा, जाग्यावर हलवूनच द्यायचा नाही. आणि आपला असला तरी गाडीत उचलून फेकायचा पोलीस बांधवाचे.
सगळी जबाबदारी आपल्याला सांभाळायची, आपली फक्त. बाकीच्यांचा आपण काय ठेका नाही घेतला. ते बाकीचे कोण आहे ते तिकडे बघ म्हणायचं. आपल्यापासून लांब झालेला आपला आणि त्याचा काही संबंध नाही. त्याच्यावर कारवाई करा, नाही त्याला उलट लटका, नाही तर त्याला तिकडं कुठं एका नदीत नेऊन सोडून द्या, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. प्रश्न आमचा आमच्या एरियापुरता आहे, जिथं आमचे आंदोलक बसलेले आहेत तेवढाच. मग आमचा आंदोलक गाडीपाशी बसलेला आहे, ते गाडीच्या पुरता, त्याच्या पलीकडच्या गाडीच्या दुसऱ्या गाडीचा आमचा आणि त्याचा काही संबंध नाही. इतके जागरूक राहा. कुठं काय वाटलं पळत जाऊन पोलिसांना सांगा, पोलीस बांधवांना सांगा की या ठिकाणी असं व्हायला, तुम्ही बघा. आपली जबाबदारी संपली. आणि आता सगळ्यांनी शांततेत एका मागे.